सुप्रभात. नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडीच्या आजच्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे की मधूला भेटायला राघव आलेला असतो. तो तिला तब्येतीबद्दल काळजी घ्यायला लावतो. त्यानंतर मधू म्हणते की राघव, त्या ॲक्सिडेंटमध्ये माझं मरणच यायला हवं होतं. मी मेले असते तर बरं झालं असतं. मला बघवत नाही आहे माझी, मी कधी बरी होईल, मला खूप त्रास होतोय राघव ह्या सगळ्याचा. त्यावर राघव तिला समजवत असतो आणि म्हणतो की अगं विनूचा तरी विचार कर, असं का म्हणतीयस? त्यानंतर राघव म्हणतो की आज तू फक्त आराम करायचा, बाकीचं टेन्शन घ्यायचं नाहीस आणि मला फक्त तब्येतीबद्दलच बोलायचं, आपल्या विनूसाठी हे करावंच लागेल. मी तुझा चांगला मित्र आहे ना, त्यामुळे तू माझं ऐकायचं मधू, कळतंय ना? आणि तो मधूला आराम करायला सांगून निघून जातो. दुसरीकडे तो सिंधूला भेटायला जातो आणि म्हणतो की सिंधू, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर सिंधू म्हणते की बोला. राघव म्हणतो की सकाळी जे काय घडलं ते मला आईने कळवलं. सिंधू, खरंच सॉरी, घरात जे काय घडलं त्याच्याबद्दल तुला काही वाटलं नाही का? सिंधू म्हणते की नाही, जे व्हायचं होतं ते घडून गेलं, मग त्याच्यावर चर्चा का करायला पाहिजे? आणि असंही मधुताईंच्या आई आहेत त्या, मुलीच्या काळजीपोटी त्या बोलणारच ना. मी तर कधीच विसरली ती गोष्ट, पण तुम्हाला काय झालंय? त्यावर सागर म्हणतो की माझ्याशी विषय टाळत का आहे सिंधू बोलण्यासाठी? तुला बोलायचं नाही आहे का माझ्याशी, म्हणून तू दुसरे विषय शोधत आहे का? कारण सिंधू त्याला म्हणते की विनूची झोपायची वेळ झाली, मी जाते. पण तरी राघव म्हणतो की थांब सिंधू. आणि मग म्हणतो की अजूनही तुझ्या मनामध्ये माझ्याबद्दल राग आहे का सिंधू? आणि मग तितक्यातच राघव जायला निघतो तर राघवचा पाय घसरतो आणि राघव सिंधूच्या मिठीमध्ये येतो आणि मग सिंधू त्याच्याकडेच पाहायला लागते. राघव पुन्हा सिंधूला म्हणतो की सिंधू, तुझ्या मिठीमध्ये मला कायम राहायला आवडेल. तरी सिंधू मात्र काहीच म्हणत नाही आणि तिथून जायला लागते. तर राघव तिला अडवतो आणि म्हणतो की सिंधू, का कारणं शोधत आहेस माझ्यापासून लांब जाण्यासाठी? माझं तुझ्यावरच प्रेम आहे आणि तुझं मन मी लवकरच जिंकून दाखवेल आणि मी तुला प्रॉमिस करतो की तू पुन्हा एकदा माझ्या प्रेमात पडशील. असं बोलल्याबरोबरच सिंधू त्याच्याकडे पाहायला लागते. आता सिंधूच्या मनामध्ये राघवबद्दल प्रेम असतानाही सिंधू त्याला दिवसेंदिवस टाळत आहे आणि हे राघवला कुठेतरी जाणवत आहे. तरीही दोघांमधलं प्रेम मात्र कधीही सुरू होत नाही आहे. कारण इकडे मधू आता लवकरच प्लॅन करत आहे तिच्या आईला घेऊन की त्या सिंधूमुळे माझं आयुष्य खराब झालं, मी कशी काय सोडू तिला, हे सर्व तर माझं नाटक आहे. चांगलापणा दाखवून आता मी त्या सिंधूला बरोबर तोंडावर पाडते. आता सिंधू मधू तिच्या आईला घेऊन प्लॅन करत आहे. पुढे ती म्हणते की तू सिंधूचं प्रेम अनुभवलंय, पण आता तिरस्कार अनुभवायलाही तयार राहा. आता मधू नवीनच चाल खेळणार आहे सिंधूबरोबर. आता सिंधूला ती चांगलंच घरामध्ये वादविवादात निर्माण करणार आहे. पुढे आता सिंधू गेली आहे विनूला शाळेमध्ये आणायला. तितक्यातच सिंधू पाहते की विनूची शाळा सुटून खूप वेळ झाला आणि विनूला कोणतरी किडनॅप करत आहे. आता हे सर्व काही मधू घडवून आणणार आहे. मधूला पावत नाही सिंधू आणि राघवचं प्रेम, त्यामुळे आता ती चांगलापणा दाखवून हे सर्व काही घडवून आणणार आहे. सिंधू पाहते की विनूला कोणतरी उचलून गाडीमध्ये टाकलं. सिंधू खूप घाबरते, पण मात्र सिंधूवर आता आळ येणार आहे विनूला किडनॅपिंगचा. तर हे सर्व काही मधू घडवून आणणार आहे सिंधूला सिंधूचं नाव खराब करण्यासाठी. आणि मग आता तिचा हा प्लॅन सक्सेस होतो का हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मधूचा हा प्लॅन किती वेळ राहणार की राघव त्याला पकडणार तर हे जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, एकही एपिसोड मिस करू नका. पाहत राहा लग्नाची बेडी आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.